अतिवृष्टी झालेल्या परंडा तालुक्यामध्ये आपण आता आहोत आणि परंडा तालुक्यातील लाखी गावामध्ये बाणगंगा नदीच्या काठावर हे लाखी गाव आहे आणि ह्या गावामध्ये आपण आहोत. ह्याच नदीचं पुराचं पाणी जे आहे ते ह्या घरांमध्ये गेलं होतं आणि अक्षरशः होत्याचं नव्हतं झालं आणि घरं जी आहेत ती पूर्ण उद्ध्वस्त झाली होती. दीपावलीचा सण सुरू आहे, मात्र या गावामध्ये दीपावली कशी साजरी केली आहे हे आपण पाहूयात. या गावामध्ये कुठल्याही घरावर रोषणाई किंवा आकाशकंदीलसुद्धा आपल्याला पाहायला मिळत नाहीत. आपल्याबरोबर या ठिकाणच्या गृहिणी आहेत. मला सांगा ताई, काय परिस्थिती आहे दीपावलीची तुमच्याकडं?
आमच्या दीपावली म्हणजे आम्हाला असं वाटतं की आमच्या इथं दीपावलीच नाही, कारण आमचं घर तेवढं उद्ध्वस्त झालेलं आहे, आमची नुकसान तेवढी झालेली आहे आणि आम्हाला कुणाची मदत नाही. येत्या तेवढे संस्थावाले खायला प्यायला मदत देतात, तेवढीच मदत आहे. सरकाराची आम्हाला म्हणजे एकही रुपयाची मदत नाही. आमचं एवढं सामान नुकसान झालंय, लाख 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 2-2 लाखाची हानी झाली तरी सरकारचं अजून रुपयाची मदत नाही. आमचे लेकरं बाळ आहेत, आमच्या लेकरं बाळांना कपडे घ्यायला आमच्यापाशी रुपया राहिलेला नाही.
गेल्या वर्षी दीपावली व्यवस्थित साजरी केली होती.
गेल्या वर्षी एकदम भारी साजरी केली होती, कारण असं दुःखच नव्हतं आमच्यावर, त्यामुळं गेल्या वर्षी भरपूर साजरे होते आणि ह्या वर्षी आम्ही दिवाळी साजरीच करू शकत नाहीत. आमच्यावर असं मोठं डोंगराचं कोसळल्यासारखं झालंय.
आता काय परिस्थिती तुमची, तुमचं उत्पन्न काय आहे, तुम्ही काय व्यवसाय करता, तुमचे मिस्टर काय करतात?
आमचे मिस्टर काय ना शेती करतात आणि आमची शेती जी आहे ना ती अशी म्हणजे अर्धा परस खंदून गेल्यासारखी राहिली. आम्ही काय मंजुरी करून खाणार आहेत सर, आम्ही दुसरं काही सुद्धा नाही. आमचा बिझनेस एखादा मोठा नाही, घरात नोकरीला कुणी नाही आणि आमची परिस्थिती सध्या लय गंभीर आहे.
बरं,
आमच्या अजिबात नाही.
लेकरांना कपडे घेतले नाहीत म्हणताय तुम्ही?
हा का दीपावलीला नातरुंड आल्यात, मुलगी नांदून आली, तिलाही आम्हाला 500 रुपये सुद्धा आमच्या जवळ नाहीत की कपडे सुद्धा आमच्या लेकरांना घ्यावा, जुन्या कपड्यावर बाळ आहे आमचं, इतक्या लांबून आलेलं दीपावलीला सुद्धा आमची परिस्थितीच नाही. असं दरवर्षी आमचं वेगळंच असतंय. एक दीपावली म्हणजे आमचं असं लग्नासारखं मोठं आम्हाला असं वाटतं, पण ह्यावेळेस आम्हाला दीपावली सण आहे, आम्ही काय करावा आणि आमच्या घरात काय आहे असं वाटतच नाही.
दीपावलीचा एकही फराळाचा साहित्य तुम्ही बनवलं नाही, काहीच बनवलं नाही,
अजिबात नाही, अजिबात काहीच बनवलं नाही. तर आता तानाजी सावंतने कुठं घरात आमच्या 8 माणसं आहे, तानाजी सावंतने किटा वाटल्यात, 2 लाडू आणि एवढं चिवड्याचं पाकिट आहे, ते तर एक मुलाला खायला घेतलं तरी एका मिनिटात सुद्धा पुरणार नाही. आमच्या घरात 8-8 10-10 माणूस आहेत, आम्ही दिवाळीच करू शकत नाही. आमच्या घरात काय सामान नाही, पैसे नाहीत, त्यामुळं आम्हाला असा उल्हास नाही. आमचे घरं पडले आहेत, आमच्या दारात रांगोळ्या नाहीत, कुठं लाईटी नाहीत, आकाशी दिवे नाहीत, असं त्यामुळं आम्हाला काय त्याची रोषणाईच वाटणं गेली दिवाळीची.
लेकरांना कपडे नाहीत इतक्यापर्यंत आहे, म्हणजे परिस्थिती आर्थिक अडचणीची आहे सगळी.
नाही हो, आमच्या मुलांनाच कपडे नाहीत, आमच्या पैसे पैसे नाहीत, त्यामुळे आमची परिस्थिती भरपूर अशी म्हणजे गंभीर आहे.
म्हणजे आता किट मदत वगैरे काय आली का? किट वगैरे तुम्ही त्याच्यावरती आता सुरू आहे सगळं?
किट आलेले म्हणजे ते आमचं पोट चालू आहे. किट जे आमचं घर वाहून गेल्या त्या दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून जी किट येते त्याच्यावर आम्ही फक्त जगत चाललो होतो. पण आम्हाला असं एखादा दवाखाना आला, आजारी पडलो तर आमच्यापाशी रुपया सुद्धा नाही. एका किटात फक्त 2000 रुपये दिलते, ते काय पुरणार आहे तितकं माणसं आहेत 8-8 10-10 घरात, त्यामुळं आम्हाला पैशाची कुठं सरकारने चेक दिलेले 10-10 हजार रुपयाचे, त्यातले 10,000 रुपये आमच्या अकाउंटला नाहीत अजून. फक्त सरकारने आम्हाला फक्त नादवलंय, दुसरं काय सुद्धा नाही. त्याच्यामुळं आम्ही काहीच करू शकत नाही. दीपावली नाही ना काय नाही आम्हाला
सगळीकडे दीपावली साजरी होते, तुमच्या गावात कुठेही मला रोषणाई दिसलेली नाही आहे.
सगळीकडे होत, आमच्या गावात होऊ शकत नाही.
अडचणी आहेत सगळ्या आणि दीपावलीचं कुठलंही फराळाचं असेल किंवा काही बनवलेलं दिसत नाही आहे.
हो, अडचणीच आहेत. नाही, काय काय बनवलेलं तर आता तुम्ही तर समोर घरात येऊन बघितलं. आमच्या सध्या चुली बंद, आम्ही करतो आणि खातो, किटात सामान आलं. आमच्या गावात आखे पूरग्रस्त झाल्या तेवढ्यांनी म्हणजे आमच्या असं गावावर एक मोठं संकट आल्यासारखेच आहेत लोक.
किती किती लेकरं आहेत तुम्हाला?
मला 3 लेकरं आहेत. एक मुलीचं लग्न झालं, एक मुलगा माझा काम करतोय शेवटी, आणि एक मुलगी शिकते.
बर. आता ती जी लग्न झालेली मुलगी ती इथं आली, तिला काहीतरी करावं लागेल ना आपल्याला, पाहुणे म्हणले ते आपल्या घरी.
मस्त इच्छा आहे, मस्त करू वाटतंय, पण आता हातात काय नाही आणि सरकारची मदत नाही, त्यामुळे आता करणं बी शक्य नाही. आता आल्यात अशी लेकरं जाणार आहेत आमची.
बर.
आमच्या पैसे म्हणजे नाहीच काय, पैसा जर असला तर सगळं काय म्हणतात ना तसं काम आहे सर. पैसा असला तर पहिलीच दिवाळी आमची अशी आयुष्यातनं म्हणजे पहिलीच ही दिवाळी आमची अशी इतकी बेकार आणि इतकी खराब आहे.
ही पहिलीच दिवाळी अशी, म्हणजे तुमच्या डोळ्यामध्ये पाणी दिसतंय, संकट आहे एक प्रकारचं.
संकट म्हणजे आमचं भरपूर संकट आलं. आमच्यासारखं संकट इथून पुढं कुणावर येऊ बी नाही, देवाला एवढी रिक्वेस्ट आहे आमची. आणि आमच्यासारखं इथून पुढं कुणाला येऊ बी नाही, कुठं होऊ पण नाही सर. असलं संकट आलंय ज्या वेळेस ज्या माणसाचं घरदार जी नुकसान होती, काय वेदना होत्या ते फक्त आम्हालाच माहिती. तर आमच्या आम्हाला आज महिना होता आले तर पूर्ण घर माझं नवीन बांधकाम चालू होतं, सरकारने दिलेलं होतं घरकुल, घर पडलं होतं, पण त्याला हे उभा करायला आता डब्बल शून्यात वर आमचा मुलगा माझा कष्ट करतोय, डबल आम्ही ती चालू केलं न रुपये आता मुलाने कष्ट करून लोकांच्या हित नाही.
तुमचं घर वाहून गेलं होतं त्याच्यामध्ये, काय करतो मुलगा?
काय नाही सर, माझा मुलगा JCBवर काम करतोय, ड्रायव्हर आहे JCBचा.
म्हणजे रात्रभर जागून
रात्रभर लेकरू माझा हातपाय खोडतो, तरी सरकार इतकं नालायक आहे, तरी सुद्धा सरकारची मदत नाही. आमचं डस म्हणजे बांधकामाचं मटेरियल 2 लाखाचं रुपयाचं माझं बाहेर होतं, विटा 1000 होत्या, पत्रे माझे 16 पत्रे होते, 4 ब्रास डस होता, टॉयलेट बाथरूम सहित वाहून गेले, तरी सरकार आलं नाही आणि आम्हाला सरकारने 1 रुपयाची सुद्धा मदत केली.
वाहून गेलं. आता एक महिना झाला ह्या पूर परिस्थितीला, तरीही काही बदल नाही आहे.
हो,
तुमची घरं जशी आहेत तशीच आहेत.
जसे आहेत तशीच आहे. एक महिना झाले तरी आहे, कारण आम्हाला कोणाची मदतच नाही, त्यामुळं काही बदलच नाही ह्याच्यात, जे आहे तीच आहे.
बाळा, तू कितवीला आहेस?
आठवी.
आठवीला. काय तू दीपावली साजरी केली का नाही यावर्षी? कशामुळं?
नाही केले.
कशामुळं
पैसेच नाही, घरचं आमचं सगळं वाहून गेलं.
घर वाहून गेलं? हां, कपडे वगैरे नाही घेतली?
नाही घेतले.
काय खायच्या वस्तू वगैरे नाही बनवल्या?
नाही.
कुठल्या शाळेत आहे तू?
आंतरगाव हायस्कूल अंतरगाव.
अंतरगाव हायस्कूलला. अशी दीपावली कधी झाली होती का?
नाही.
काय काय सांगाल तुम्ही सरकारला?
काय सरकारला सांगत नाही, आमची एकच रिक्वेस्ट आहे सरकारला की आमचा जे संसार उघड्यावर आलाय, जर सरकार खरंच माणूस असलं तर जे आमचा संसार उघड्यावर आलाय तेवढंच फक्त बसून द्यावं, दुसरी काय अपेक्षा नाही आमची सणासुदीची, एवढीच अपेक्षा आहे.
हीच अपेक्षा आहे तुमची.
आम्ही खूप कष्टात आलेलो आहे आणि माझा मुलगा जे आहे फक्त 18 ते 19 वर्षाचा, आज खेळून खायचं वय आहे, पण घरात परिस्थिती नाही तर आमची म्हणजे शिकण्याची, त्याच्यामुळं आज माझा मुलगा लोकांच्या इथं कष्ट करतोय आणि कष्ट करून त्यांनी आज म्हणजे घर उभा केलं तर सरकाराचं आलं बा म्हणून, तरी बी त्याच्या सरकाराची मदत नव्हती, तरी स्वतः उभा केलं तर त्याचाही सरा म्हणजे देवाने आमचं हिरावून नेलं, आम्हाला डबल करावं लागले. त्यामुळं आमची काहीच आम्ही वाचलो हेच आम्हाला असं म्हणजे कौतुक वाटतंय. काय काय टायमाला वाटतंय सगळा संसार आपला उघड्यावर आला, सगळं वाहून गेलं, तसंच आपणही झोपेत गेलो असं तर बरं झालं असतं सर. रात्र रात्र आमच्या डोक्यातलं जात नाही आपलं काय काय गेलंय काय काय नाही. म्हणजे आम्ही कष्टावर असं भरपूर कष्टावर केलंय. मी तर शेवटी भूमध्ये मेश्वर होते, मला लोक म्हणायचे तू भांडे घासू नको, म्हणजे कामाला नको जाऊ, पण माझ्या घरातली परिस्थिती म्हणून मी भांडे सुद्धा गोलायत घासायला लाजले नाही. एवढं म्हणजे आम्ही पुढं आलतो, पण देवाने आमचं सगळंच हिरावून नेलं. आमची एकच सरकार रिक्वेस्ट आहे, फक्त आमचं जे गेलंय, आमचा जे संसार उघड्यावर आलाय तेवढा एवढा गावाचा जेवढा गेलाय 50-55 घराचा, तेवढा फक्त आहे तसा पहिल्यासारखा मांडून द्यावा, दुसरी काय अपेक्षा नाही आमची, एवढीच अपेक्षा आहे आमची.
ही अपेक्षा आहे तुमची. एकंदरीत जर आपण पाहिलं तर ह्या गावामध्ये 50 घरामध्ये पाणी गेलं होतं आणि ही या घरची चूल दिसते आपल्याला. दीपावलीचा सण आहे पण या ठिकाणी काहीच दिसत नाही आहे, फक्त चूल दिसते. बाकी दीपावलीच्या सणाचं कुठलंही साहित्य या घरामध्ये बनलेलं नाही आहे किंवा घरावरती आकाशकंदीलसुद्धा लागलेला नाही आहे. एक महिना होऊन गेलं पूर आलेला, मात्र तरीही या ठिकाणचे ग्रामस्थ जे आहेत ते मदतीच्या प्रतीक्षेत असलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. Shriram Kshirsagar, TV9 Marathi, Dharashiv, Paranda.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.